सगळ्यांना सप्रेम जय भीम. मी आता प्रत्येक आपण सिनेमा बनवत होतो, आपण प्रेक्षकांना एवढीच विनंती करतो की तुम्ही सिनेमागृहात या, सिनेमा बघा. कारण कमर्शियल सिनेमा असतो, हा सिनेमा असतो, पण आपला हा जो सिनेमा आता निशांतने केलेला आहे, हा सिनेमा प्रत्येकासाठी आहे, म्हणजे तरुणांसाठी आहे, म्हाताऱ्या कोऱ्या लोकांसाठी आहे, जे काय आता भविष्यात मुलं पुढे काय येणार आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी आहे, प्रत्येकाच्या विचारांसाठी हा सिनेमा आहे.
कुठे न्याय? आपली घरं जाळली, नग्न धिंड काढली, आपल्या आया बहिणीच्या गुप्तांगात लाकडं कोंबली त्यांनी.
आपण बाबासाहेबांच्या विचारांपासून भरकटत चालू आहे असं मला वाटतंय.
इथं फक्त धर्म एक सांगितला जातो, पण त्यातल्या जाती कधीच एक नसतात.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही. निशांतने खूप विचार करून हा सिनेमा लिहिलेला आहे. तर त्या लिखाणाच्या दरम्यान मी त्याच्यासोबत होतो आणि आमची नेहमी चर्चा असायची. तर मी असं विनंती करेन की सगळ्यांनी एकदा नक्की जा, हा सिनेमा बघा, तुम्हाला सगळ्यांना प्रचंड आवडेल, एवढीच विनंती करेन. आणि अजून एक मला सांगायचं झालं की साहेबांचं गाणं वाजलं, सगळे थिरकले. माझी आठवण एवढी एक आता मला नेहमी मी निशांत दादाशी बोलत असतो, पण आता संधी मिळाली तो बोलून घेतो. पहिला आवाज माझ्या कानावर पडला तो फक्त साहेबांचा पडला. मग आम्ही कवाली ऐकायला 22 नंबरला आपल्या पवईला इकडे तिकडे रिक्षाने जायचो, सगळ्या ग्रुपने जायचो, कवाली ऐकायचो. आज आपण सगळे बघतो की आनंद शिंदे साहेब, आनंद शिंदे साहेब बनलेले आहेत, पण रात्री 8 ते पहाटे 6 पर्यंत गाणं गायचं कार्यक्रमाला. आतापर्यंत शिंदे घराण्याने आपल्याला 45,000च्या वर गाणी दिलेली असतील आणि त्यांचा आवाज आला आणि कुणी थिरकू नये असं होऊ शकत नाही. आणि आमचं भाग्य समजतो
आज उगवला, आज उगवला, आज उगवला समतेचा दिसदारी, आज उगवला समतेचा दिसदारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी. त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी, त्यानं शिकवली शिकवली जगाला दुनियादारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी, माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.
की तुमचा आवाज आपल्या चित्रपटाला लागलेला आहे, त्याच्यावरती आता वर्षानुवर्ष 100-200 वर्ष चालणार. त्यामुळे मी शिंदे साहेबांचं खूप मनापासून आभार मानतो की तुम्ही खूप योगदान दिलेलं आहे. तुमचा आवाज, तुमचं गाणं वाजलं तर तुम्ही असा व्यक्ती नाही की तुम्ही थिरकत नाही आजपर्यंत. तुमच्या मनापासून मी खूप छोटा आहे मी तुमच्यापेक्षा, पण खूप आभार मानतो तुमचे.
लेखणी भीमाची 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 हो देखणी, तीन घडवली घडवली आमची जिंदगानी. लेखणी भीमाची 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 हो देखणी, तीन घडवली घडवली आमची जिंदगानी. देऊन देशाला कणखर संविधान, देऊन देशाला कणखर संविधान, जातीच्या मातीत पिकवलं समतेचं सोन, जातीच्या मातीत पिकवलं समतेचं सोन. जातीवाद्याना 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 भीम देई ललकारी. भीम क्रांतीनं क्रांतीनं किमया घडवली न्यारी. माझ्या भीमाची भीमाची जयंती जगात भारी.